अजवाइन हनी सेवन हंड्रेड, तुलसी हनी एट हंड्रेड आणि नीम plus jamun honey nine hundred per K G.
ही संपूर्ण हाताने बनवलेली आहे. डिझाईन सगळे निडल म्हणून एक सुई असते, त्या सुईमुळे सुईनं हे गुंडाळलेले आहे.
उत्पादन मेंढींच्या केसांपासून बनवलेल्या घोंगड्या आहेत यांच्या. हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी आलेलो आहे bandra B K C ग्राउंडला. इकडे अ, महालक्ष्मी सरस दोन हजार तेवीस चोवीस असं exhibition चालू आहे. तर इकडे सर्व प्रकारचे स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील. तर अ, तुम्हाला दाखवतो मी आता इकडे काय काय स्टॉल आहेत, काय काय अ, प्रदर्शन विक्री केंद्र आहेत. तर हे बघा मित्रांनो, इकडे महालक्ष्मी सरस दोन हजार तेवीस चोवीस हे exhibition सव्वीस डिसेंबर ते सात जानेवारी पर्यंत चालू आहे. तर हा त्याचा एंट्रन्स आहे इकडे आणि इकडून त्याचा हा प-, तीन पार्टमध्ये त्यांनी केलेलं आहे. तर इकडे ही पहिली एंट्रन्स आहे, त्यानंतर हे सेकंड आहे, हे थर्ड आहे, असं एंडपर्यंत इकडे त्यांनी स्टॉल लावलेले आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. तर मित्रांनो, आपण आतमध्ये आल्याच्या नंतर इकडे खूप असे स्टॉल आहेत, खूप म्हणजे खूप स्टॉल आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. नाशिक, जळगाव, पालघर, सांगली, सातारा अशा सगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. तर बघूया आपण स्टॉल एक्सप्लोअर करूया. तर इकडे हा तिचा, अ, जिल्हा लातूरवरून हा स्टॉल आहे. इकडे यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मध असं आहे विक्री. तर कसं आहे दादा, तुमच्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे आपल्याकडे तुळशीचा मध आहे, लिंबाचा मध आहे, अ, अ, ओव्याचा मध आहे, नंतर फॉरेस्ट हनी आहे, ड्रायफ्रूट लाडू आहेत, गुळशेंगा लाडू आहेत, नंतर मुखवास आहे. असं आपण नॅचरल पद्धतीने सगळं करतो. असे मधमाशीच्या पेट्या असतात, हां, त्या पेट्यांना आपण विविध भागामध्ये ठेवून ते कलेक्शन करतो त्याचं. लाईक राजस्थान, गुजरात, कर्नाटका त्या एरियामध्ये मायग्रेट करून ते नॅचरल पद्धतीने हनी कलेक्शन करतो आपण. एकदम प्युअर आहे, टेस्ट पण त्याची त्या त्यासारखी आहे. ते बेनिफिट्स पण खूप आहेत त्या मधाचे. आपण फॉरेस्ट हनी, अजवाइन हनी सेवन हंड्रेड, तुलसी हनी एट हंड्रेड आणि नीम plus jamun honey nine hundred per K G.
तर हा राजस्थानमधून आलेला आहे, ह्यांचा इकडे स्टॉल आहे. त्यांच्या इकडे सगळ्या या अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा एक स्टॉल आहे, पालघर जिल्ह्यावरून आलेले आहेत. त्यांच्या इकडे प्रत्येक, अ, म्हणजे आर्ट केलेलं आहे त्यांनी हँडनी, अ, वारली पेंटिंग टाईप त्यांनी केलेलं आहे सगळं. या पेंटिंग आहेत त्यांच्याकडे.
तर हा हिंगोलीवरून आलेले आहेत. हे हिंगोलीचा हा स्टॉल आहे. यांच्याकडे चकली, लाडू वगैरे, वेफर्स असे खायचे पदार्थ आहेत खूप प्रकारचे. ही मशरूम पावडर आहे. ही कितीला आहे मावशी? ही दोनशे रुपयाला मशरूम पावडर आहे. तर हे मशरूमचं पॅकेट आहे साडेतीनशे रुपयाचं, शंभर ग्राम आहे. त्याच्यानंतर हा कागदी कला art and the power of creative handcraft असा स्टॉल आहे. इकडे त्यांनी कागदापासून तयार केलेल्या फ्रेम्स आहेत, शोपीसच्या वस्तू आहेत.
ही संपूर्ण हाताने बनवलेली आहे. डिझाईन सगळे निडल म्हणून एक सुई असते, त्या सुईमुळे सुईनं हे गुंडाळलेले आहे आणि नंतर त्याला पानं चिटकून हे फ्रेमला चिटकून हे संपूर्ण तयार केलेले आहे हाताने.
काय प्राइस आहे याची?
याची तीनशे रुपये, याची चारशे रुपये आणि ती पाचशे रुपये.
तीनशे रुपये, चारशे रुपये आणि हे पाचशे रुपये.
चारशे रुपये, पाचशे आणि ही दोन हजार, ही दोन हजार, ती दोन हजार.
आणि हे मोठ्या आहेत त्या, ही दोन हजारची आहे आणि ही दोन हजाराची आहे. पण एकदम सुंदर असं वर्क केलेलं आहे त्यांनी, अ, पूर्णपणे कागदापासून तयार केलेलं आहे हे. तर मित्रांनो, इथे खूप खूपच स्टॉल आहेत, एवढे जेवढे आपल्याला कव्हर करता येतील तेवढे आपण करूया. तर इकडे अशा लाकडाने बनवलेल्या मूर्ती ठेवल्या आहेत शोपीससाठी. खूप मस्त मस्त मूर्ती आहेत, गणपतीच्या आहेत, अ, बालाजीच्या आहेत. तर इथे एक स्टॉल आहे हा, अ, उत्पादन मेंढींच्या केसांपासून बनवलेल्या घोंगड्या आहेत यांच्याकडे.
सगळं दाखवा.
कशी किंमत आहे मावशी याची?
याची किंमत ते छोटे आसन होतं बसायचे, याचे दीडशे रुपये किंमत आहे.
हे आसन आहे का बसायचं?
हा, हे बसायचं.
ओके.
आसन, हे मोठं आसन.
हे कितीला आहे आसन?
हे दीडशे रुपयाला, हे पण दीडशेला.
दीडशे रुपयाला.
हा, हे घोंगडी सातशेला. हे सातशे. हे सातशे.
सातशे रुपयाला घोंगडी आहे का मोठीवाली?
हा, नाही, छोटी वाली झिरो एक सहा म्हणताने एका खाट पुरती आहे हे.
छोटीवाली, हा, मीडियम साईज. अच्छा,
हे डबल सीट दीड हजार.
दीड हजाराची आहे का ही घोंगडी?
हा, हे अठराशे रुपये. हे दीड हजार.
अठराशे, दीड हजार.
हे दीड हजार, हे दोन हजाराचे.
तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता तुम्ही, इकडे सगळ्या घोंगडी वगैरे त्यांनी ठेवलेल्या आहेत.
हे
हे मफलर आहे, मफलर पण यांच्याकडे.
हे टोपी.
हे कितीला आहे मफलर मावशी?
हे दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. हे दीडशे रुपयाला आहे.
हे टोपी, टोपी
इथे टोप्या ठेवलेल्या आहेत. टोपी कितीला आहे ही?
थांबा, दीडशेला.
दीडशे रुपयाला टोपी आहे का ही?
आणि हे घोंगडीचंच बनवलेलं जॅकेट आहे, थंडीसाठी खूप मस्त उपयोग होतो याचा. याची किती किंमत आहे मावशी?
सातशे रुपये.
सातशे रुपये.
या हाताने बनवलेल्या मेंढीच्या केसापासून तयार केलेले.
असं हे जॅकेट आहे. तर मित्रांनो, एक सेक्शन इकडचं पूर्णपणे कव्हर केल्यानंतर आपण या दुसऱ्या सेक्शनमध्ये चाललोय. सो गाईज, हा अकोल्याचा स्टॉल आहे. ह्यांच्याकडे असे फ्रेम्स आहेत आणि ही एक फ्रेम त्यांनी इथे ठेवलेली आहे. ही लाकडाची पूर्ण बनवलेली आहे आणि याचा सगळं पेंटिंग केलेलं आहे, हँड पेंट आहे हे. अशा प्रकारे त्यांच्याकडे लाकडाच्या सर्व प्रकारच्या वस्तू आहेत, शोपीसच्या, की होल्डर आहे आणि अशा खूप प्रकारच्या पेंटिंग त्यांनी इकडे लावलेल्या आहेत. त्यानंतर इकडे मित्रांनो कोल्हापूरचा हा स्टॉल आहे. इकडे तुम्हाला सर्व प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल वगैरे इकडे बघायला मिळतील.
तो जो आहे ना तो जो आहे ना त्याच्यातलाच आहे हा रंग असा.
तर इकडे या सेक्शनमध्ये खूप साड्यांचे वगैरे कपड्यांचे स्टॉल आहेत. अशा प्रकारे इकडे साड्या वगैरे खूप आहेत, ड्रेस मटेरियल, कपडा, फॅब्रिक. त्यानंतर हे थर्ड सेक्शन आहे, तीन नंबरचं सेक्शन आहे हे. तर इकडे पण अशा प्रकारे सगळे स्टॉल आहेत आणि प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतील. हा आंध्र प्रदेशचा स्टॉल आहे. या पण सगळ्या लाकडापासून बनवलेल्या मूर्ती वगैरे आहेत.
हा एक छत्तीसगडचा स्टॉल आहे. इथे त्यांनी सगळ्या शोपीसच्या वस्तू अशा पितळ्यापासून बनवलेल्या आहेत. एकदम मस्त मस्त सुंदर अशा मूर्त्या आहेत या पितळ्यापासून बनवलेल्या. क्या प्राइस स्टार्टिंग है अंकल इसका?
ये
कितने का स्टार्टिंग प्राइस क्या है? ये कितने का है?
ये तीन हजार.
ही बघा, ही सुंदर अशी तीन हजार रुपयाची मूर्ती आहे. और ये
वो वाला पच्चीस सौ का.
हे दोन हजार पाचशे रुपयाचं पितळ्याचं आहे. हे तुम्ही घरात तुमच्या शोपीससाठी वस्तू लावू शकता. हा इकडे पण मणिपूरचा हा स्टॉल आहे. इकडे पण सगळ्या शोपीसच्या वस्तू, बॅग्स वगैरे त्यांनी ठेवलेल्या आहेत सेलिंगसाठी. तर इकडे अशा या पैठणी साड्या पण लावलेल्या आहेत त्यांनी. तमिळनाडू आणि हा तमिळनाडूचा स्टॉल आहे. उत्तर प्रदेशच्या वस्तू आहेत या सगळ्या इथे ठेवलेल्या. हे बघा, हे एट थाउजंड रुपीजचा पीस आहे हा आणि हा थ्री हंड्रेडचा आहे. ये कितने का और? हे बघा, या छोट्या साईज मध्ये इथे तुम्हाला टू फिफ्टी रुपीजला आहे त्या. और ये उससे बडा वाला हे थ्री फिफ्टीला आहे, त्याच्यापेक्षा मोठी साईज. तर इकडे हा ओरिसाचा स्टॉल आहे. या सगळ्या वस्तू ओडिसाच्या आहेत. या सगळ्या पेंटिंग आहेत, सगळ्या हँड पेंट केलेलं आहे.
ये कितने का है? या बघा, या छोट्या ज्या लावलेल्या आहेत त्यांनी या टू फिफ्टी रुपीजच्या आहेत. तर हा इकडे राजस्थानी ज्युती वगैरे त्याचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे त्यांनी शिलाईवाले ठेवलेले आहेत, हे नाईन फिफ्टी रुपीजची ज्युती आहेत. आणि या चप्पल्स इकडे सिक्स फिफ्टीला आहेत. आणि हे जे मेटलमध्ये इथे ठेवलेले आहेत हे सेवन फिफ्टी रुपीजचे आहेत. त्यानंतर इकडे मित्रांनो हे फूड काउंटर आहेत त्यांचे, तर फूड सेक्शन मध्ये जाऊन बघूया आपण. इकडे कोल्हापूरचे फूड काउंटर आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या थाळीज बघायला मिळतील इकडे.
बोला सर, काय पॅक करू?
हा नागपूरचा स्टॉल आहे इकडे, हे सगळे तुम्हाला नागपूरचे पदार्थ खायला मिळतील. हे शिवशक्ती बचत गट आहे, त्यांचा इकडे स्टॉल आहे, नागपूरवरून आलेले आहेत हे.
अरे पानी नहीं है इधर सर, पानी भी नहीं आ रहा, सुबह से।
क्या क्या है आपके पास?
हमारे पास आलू पनीर टिक्की चाट है, आलू पनीर टिक्की चाट है, दही बड़ा है, आलू प्याज कचौड़ी है, मूंग दाल कचौड़ी है, रबड़ी घेवर है, दाल बाटी चूरमा है हमारे पास, रबड़ी कुल्फी है, फेमस है राजस्थान एकदम रबड़ी कुल्फी, और सारा आइटम है कल से।
लाइट भी नहीं बोर्ड में सुबह
तर इकडे तुम्ही बघू शकता बाहेर, तर इकडे तुम्ही बघू शकता त्यांनी बाहेर कशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मित्रांनो बघितलं तुम्ही, अशा प्रकारे आपण अ, महालक्ष्मी सरस exhibition एक्सप्लोअर केलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.